सगळ्याला मानापानाचं पाया पडणं येतंय म्हणायचं. हा,
सगळ्यांना मानाचं पाया पडते. अंबाबाई येडावेडा.
चला हळद लावायला या, उभे राहा. सात जणी या इकडं पुढं. हो करवली उठा की मागे या की इकडे.
त्या साईडने या सांगा, तिकडून पलीकडून या सांगा, पलीकडून
पाठीमागणे या सगळ्यांनी, पुढं कोणी सुद्धा येऊ नका. हा,
पलीकडून या, पलीकडून. ए पलीकडून इकडून या, इकडून असं मग व्हिडिओ मध्ये दिसतंय. पलीकडून या, पलीकडून त्यांच्या मागणे या, म्हणजे असं जाईल.
खाली बसा की
तुम्ही खाली बसता का इथनं? काय
सगळ्यांनी खाली बसा, म्हणजे सगळ्याला दिसतंय.
ए, खाली बस. होय बस.
वर ठेवा, इथं जवळच ठेवा. हॅलो हॅलो, मुंडवळी बांधून घ्या, मनगट बांधून घ्या. आय राजा उदय आनंदी उदय, बोल भवानी माता की जय. अग बांध मंडवली अंबाबाई हळदीन पिवारी, बांध मंडवली येडामाई हळदीन पिवारी,
बांध मंडवली हळदीन येडाबाई पिवारी, बांध मंडवली येडाबाई हळदीन पिवळी,
ए बांध मंडवली येडामाई हळदीन पिवारी, बांध मंडवली येडाबाई हळदीन पिवारी,
बांध मंडवली हळदीन पिवारी,
बांध मंडवली येडामाई हळदीन पिवारी. हळदीला आली ग माझी माई, हळदीला आली ग माझी माई, तिच्या जोडीला आली माझी अंबाबाई,
तुझ्या जोडीला आली माझ्या अंबाबाई, तुझ्या जोडीला आली माझ्या अंबाबाई.
हळदीला आली ग येडामाई, तिच्या जोडीला आली माझी अंबाबाई,
तुझ्या जोडीला आली माझ्या अंबाबाई, तुझ्या जोडीला आली माझ्या अंबाबाई.
आणि बांधा मंडवली येडा हळदीन पिवाळी, बांधा मंडवली येडा माय हळदीन पिवाळी,
बांधा मंडवली हळदीन येडाबाई पिवाळी, बांधा मंडवली हळदीन येडाबाई पिवाळी.
आणि बावी आराध्यात होती,
झाली रात्री महाराजात,
आवडी झाली राती देवी आराध्यात होती,
झाली रात्री महाराजात.
आणि आम्हाला माझ्या हळदला वानवरी झाली राती, येडूला माझ्या हळदला वानवरी झाली राती,
माझ्या हळदला वानवरी झाली राती, माझ्या हळदला वानवरी झाली राती.
आणि आम्हाला माझ्या हळदला वानवरी झाली राती, देवीला माझ्या हळदला वानवरी झाली राती,
माझ्या हळदला माझ्या हळदला वानवरी झाली राती,
वानवरी झाली राती देवी पालखीत होती,
झाली राती आई पालखीत
नवरी झाली राती देवी पालखीत होती. हीच त्याची पाठी द्या इकडं. आंबाबाईला हळदला वानवरी झाली राती, देवीला माझ्या हळदला वानवरी झाली राती,
आम्हाला माझ्या हळदला वानवरी झाली राती, देवीला माझ्या हळदला वानवरी झाली राती.
वाजवा. निघाली पालखी चैताच्या उन्हात, निघाली पालखी चैताच्या उन्हात, येडू दिसली अमराई बनात, बनात ग येडू दिसली अमराई बनात, बनात ग येडू दिसली अमराई बनात,
बनात ग येडू दिसली अमराई बनात, बनात ग येडू दिसली अमराई बनात.
बाया निघाली पालखी चैताच्या उन्हात, निघाली पालखी चैताच्या उन्हात. हात लावा सगळ्यांनी आराधी मंडळ. बोला इरा धाबुधर.
आणि येडू दिसली अमराई बनात बनात ग, येडू दिसली अमराई बनात बनात ग, येडू दिसली बनात.
अमराई बनात बनात येडू दिसली अमराई बनात बनात येडू दिसली अमराई बनात.
येडूची माझ्या महिमा न्यारी, सोन झळकतई शिखरावरी.
सोना जगा शिखरावर, सोना जगा शिखरावर,
येडूची माझ्या महिमा न्यारी, सोन झळकतई शिखरावरी.
सोना जगा शिखरावर, सोना जगा शिखरावर.
निघाली पालखी चैताच्या उन्हात, अहो निघाली पालखी चैताच्या उन्हात.
देव रिकामा करा की अहो, सगळं आडपट.
आणि येडू दिसली अमराई बनात बनात ग, येडू दिसली अमराई बनात.
येडू दिसली अमराई बनात बनात येडू दिसली अमराई बनात बनात येडू दिसली अमराई बनात.
अरे येडू दिसली अमराई बनात बनात ग, येडू दिसली अमराई बनात बनात ग, येडू दिसली अमराई बनात.
बनात येडू दिसली अमराई बनात बनात येडू दिसली अमराई बनात बनात येडू दिसली अमराई बनात.
अगं काय सांगू आंबा मला परसन झाली, अन गुरुन हातावर परडी माझ्या दिली ग, हातावर परडी माझ्या दिली. हा
हातावर परडी माझ्या दिली, हातावर परडी माझ्या दिली, हातावर परडी माझ्या दिली,
आ काय सांगू आंबा परसन ग झाली, काय सांगू येडू परसन ग झाली. अन गुरुन हातावर परडी माझ्या दिली दिली, हातावर परडी माझ्या दिली गुरुनी, हातावर परडी माझ्या दिली. हा
हातावर परडी माझ्या दिली, हातावर परडी माझ्या दिली गुरुना, हातावर परडी माझ्या दिली.
आ येडा माईचा मला घडला साक्षात्कार, येडा माईचा मला घडला साक्षात्कार, येडा माईचा मला घडला साक्षात्कार. हा बाबाईनं मला दिला आधार दिली. हा
हातावर परडी माझ्या दिली दिली हातावर परडी माझ्या दिली, हातावर परडी माझ्या दिली.
अग नाव तुझं घेऊन पडली कोरड्या ओटाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड्या ओटाला, कोरड ओटाला. अव मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला. आवा मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. अरे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुची माया हे जीवन सार शून्य. रुजू होणार नाही केलेलं पुण्य, गुरुची माया हे जीवन सार शून्य. आणि संतोषाने येडू चरणी देह लोटला, येडू श्याम विसल चरणी देह लोटला, देह लोटला. आव मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. हा गुरु शिवाय तुझ्या अर्धा वाट राहशील, गुरु शिवाय तुझ्या अर्धा वाट राहशील. देवदिक चारी धाम गुरु माझे पाशी, गुरु शिवाय तुझ्या अर्धा वाट राहशील. देवदिक चारी धाम गुरु माझे पाशी. हे संतोषाने येडू चरणी देह लोटला, संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. आणि म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, आणि मरता पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पुन्हा जन्म द्यावा गुरुच्या पोटाला, पुन्हा जन्म द्यावा गुरुच्या पोटाला, पुन्हा जन्म द्यावा गुरुच्या पोटाला, पुन्हा जन्म द्यावा गुरुच्या पोटाला.
आय उभे करा, धरा उभा करा
उठवा उठवा
डोळ्यावर आलंय ग ती, डोळ्यावर मंडोळ मंडोळ.
हाताला धरून उभे करा.
उठवा.
बोला बाबा.
थोडं वाजवा. हे बघ काय हे चौकावर खरं इकडे रस्ता सोडा की थोडा. आईच्या समोर सांगायचं, जी तुला कांजी भांजी केलेली ती आवडली का?
हे पलीकडे
चूक वा काय असेल काय तुला धन दौलत सोनं नाणं पैसा अडका काय जी मागायचं इथंच मागायचं. काय चूक वा काय असेल तर इथंच सांगायची. आणि जशी तू भक्ताच्या घरात आली सोन पावला ना, तसं घरादाराचं परपंचाचं गुराढोराचं लेकराबाळाचं सोनं केलं पाहिजे, मातीचं सोनं केलं पाहिजे. जिथनं बी लेकरू हाक मारत तिथं डोंगर सोडून तू यायला पाहिजे भक्ताच्या संकटाला. येणार का नाही? आणि तुला लेकी सोन्याचं बाळात पण रुज आहे का? मान्य करावं लागेल, आडल्या नडलेलीची मदत करावं लागेल तुला. हा, नवरात्रात चप्पल घालू देणार का नाही? का वाजवा थोडं. कुठं आहे या इकडं आणलंय का?
ते प्लॅस्टिकचा ग्लास.
कार्यक्रमाला हो ओळखलं की ताशा ही सगळे ठिकाणी कार्यक्रम. हा बळा नाही का
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय, बोल येडसरीचा उधव. फळ घ्या
ते माईक कुठं आहे फुलाचं?
ते फळ आहे ते बरं का, ते फळ जे ह्या फळावर खायचं
किती वाजले काय?
हॅलो
आयरा जाऊ देव सदानंद देव बोल भवानी.
हॅलो हे बा ऐका आणि दोनच मिनिटं आवाजाकडे लक्ष असू द्या. हा आवाज कुठून येतोय, काय म्हणतोय आपण ऐका, दुसऱ्याला सांगा. साथी संगती घेऊन या. अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत असलेली तेच ते कैलासवासी सद्गुरू श्यामनाथ महाराज सामनगावकर यांच्या कृपेने चालत आलेला दणदणीत आणि खणखणीत कार्यक्रम श्री महालक्ष्मी कलामंच पार्टी भूताष्टी या पार्टीचा गीत गायनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठीक साडे नऊ वाजता सुरू होईल.
थांबा, पराठ्या भरल्याशिवाय.
याची भाविक भक्तांना नोंद घ्यायची आहे. श्री महालक्ष्मी कलामंच पार्टी या पार्टीचा गीत गायनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठीक साडे नऊ वाजता सुरू होईल. ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. हा आवाज कुठून येतोय, काय म्हणतोय आपण ऐका, दुसऱ्याला सांगा. साथी संगती घेऊन या. अखंड महाराष्ट्राचा.